सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वसुली आणि एरियाचा भाई होण्याच्या वर्चस्ववादातून उज्जैनवाल आणि बेद डिंगम टोळीनं एकमेकांवर गावठी पिस्तूल हवेत रोखत गोळीबार केला. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या पाच संशयितांना काल शुक्रवारी न्यायालयात हजर केलेलं असताना न्यायालयानं त्यांना पाच दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेले आहे. इर्शाद मोहम्मद अली चौधरी, सनी पगारे, आकाश सूर्यतळ, शहबाज आरिफ पिरजादे आणि चेतन पगारे अशी अटक करण्यात आलेल्या पाच संशयितांची नावे आहेत. फर्नांडिसवाडी येथे उज्जैनवाल बेट टोळीचा डिंगम उर्फ माले या दोन टोळ्या समोरासमोर येऊन मीच या एरियाचा भाई असल्याचं एकमेकांना पिस्तूल रोखत हवेत फायरिंग केलेलं होतं. गुन्हे शाखा युनिट एक आणि अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड आणि गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या पथकानं पाच संशयितांना अटक केली. तीन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलेला आहे. संशयितांना उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. संशयितांना न्यायालयात हजर केलं असता पंधरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. गोळीबाराच्या घटनेनंतर गुन्हेगारी टोळ्या सक्रिय झाल्यानं उज्जैनवाल बेद टोळीवर पुन्हा मोक्का अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. रेकॉर्डवरील टोळ्यांवर नजर ठेवली जात आहे. टोळी प्रमुख आणि सदस्यांची ब्ल्यूप्रिंट तयार करण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. टोळीवरील गंभीर गुन्ह्यांची माहिती घेत मोक्का लावण्यासंदर्भात शासकीय कायदे तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेण्यात येत आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.